आम वंदन करुणे कुलस्वामिनीला, वंदन करुणे कुलस्वामिनीला, तुळजा मातेला, गंगा मातेला, गोदा मातेला, गोदा मातेला. वंदन करुणे कुलस्वामिनीला, तुळजा मातेला, गंगा मातेला, गोदा मातेला, गोदा मातेला. त्र्यंबकेश्वरम त्र्यंबकेश्वरा स्वामी महाराजांच्या गुरु चरणाला जी जी गुरु चरणाला जी जी गुरु चरणाला जी जी जी.
गुरु चरणाला जी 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 गुरु चरणाला जी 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 गुरु चरणाला जी जी जी.
वंदन करुणे थोर महात्म्याना, वंदन करुणे थोर महात्म्याना, दत्त प्रभुला श्रीपाद वल्लभाला नृसिंह सरस्वतींना. स्वामी महाराज स्वामी महाराज पिटले स्वामींना, स्वामी महाराज पिटले स्वामीना, मोरे दादा गुरु माऊलीना, मोरे दादा गुरु माऊलीला, स्वामी महाराज गुरु माऊलींच्या गुरु चरणा जी जी गुरु चरण.
गुरु चरणाला जी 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 गुरु चरणाला जी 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 गुरु चरणाला जी जी जी.
सुप्रसिद्ध महाराष्ट्र भूमिता आ सुप्रसिद्ध महाराष्ट्र भूमिता nashik जिल्ह्यात दिंडोरी नगर सर्व डौगास, दिंडोरी नगर सर्व डौगास, दिंडोरी नगर सर्व डौगास. दिंडो
दिंडोली जल्ब दैव सैला
मोरे दादांचा ऐका इतिहास जी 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 मोरे दादांचा ऐका.
मोरे दादांचा ऐका इतिहास जी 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 मोरे दादांचा ऐका इतिहास जी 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 जी.
दिंडोरी येथील दत्त जयंती उत्सवानिमित्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या बाहेरून आलेले श्री स्वामी समर्थ सेवेकरी माझ्या माता भगिनी बंधुवर्ग यांच्या चरणावरती नतमस्तक करून सद्गुरू दादासाहेबांचा इतिहास सादर करत असताना आदरणीय गुरुपुत्र तिन्ही गुरुपुत्रांच्या चरणावरती नतमस्तक भाविक जनानो होत पूर्व पुण्यगाठी म्हणून झाल्या या स्वामी मार्गामध्ये भेटी. आपलं भाग्य आहे आज या दत्त जयंतीनिमित्त गंगाधर सरस्वती यांचा पाचवा वेद या ठिकाणी आपण पठण करतोय. नव्हे नव्हे तर धुंडीराज मालुसुतांचा नवनाथ भागवत कुलदैवत कुलदेवतेची सेवा स्वामींची सेवा या ठिकाणी पार पडते. gurumauli बोलले सेवेकरी यांना बोलले भक्ताला. gurumauli सांगत असतात आणि सेवेकरांना सूचना देत असतात. भाविक जनानो, आपला भारत देश असा एक सुसंस्कृतशील प्रधान देश आहे आणि म्हणून या भारत देशामध्ये गुरु तत्वावरती हा मार्ग आणि गुरु प्रणीत असल्यामुळं आचार संपन्न आचारसंहिता कशी असवावी या मार्गामधून माऊली समर्थ सेवेकऱ्याला वेळोवेळी सांगत असतात की बाबांनो, समर्थ ची सेवा करा, स्वामींची सेवा करा. अकरा माळी तीन अध्याय, नवनाथ, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि विशेषतः म्हणजे आज स्वामींच्या दरबारामध्ये भाविक जनांनो स्वामींच्या दरबारामध्ये अखंड मनाविना प्रहारा आलेला समर्थ सेवेकरी स्वामींना नतमस्तक होऊन अखंड मने जप, स्वामी चरित्र आणि विना प्रहारा चालू असतो. भाविक जनानो, या विना प्रहाराचं महत्व माऊलींनी सांगितलेलं आहे आणि म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकल आणि संस्कृती टिकलं तर राष्ट्र टिकल आणि राष्ट्र टिकलं तर धर्म टिकल. भाविक जनानो, आपली ही भूमी साधू संतांची, देवादिकांची भूमी असल्यामुळं, नाथांची भूमी असल्यामुळं आपण अध्या अध्यात्माकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून gurumauli सांगे भक्ताला, gurumauli सांगे भक्ताला, सांगे भक्ताला, देती सेवेला, देती सेवेला. क्रमशः तीन अध्याय स्वामी चरित्र, विष्णू बळवंत शास्त्रींचं लिहिलेलं स्वामी चरित्र आणि अकरा माळी चार भिंतीच्या केंद्राऐवजी दोन पायाची चालता बोलते केंद्र माऊलीने उभे केले. आणि म्हणून भाविक जनानो, निराशाने आलेला सेवेकरी भक्त दिंडोरीमध्ये आल्यानंतर हिंमत, धैर्य, दिलासा मिळाल्यानंतर तो आनंदानं आपल्या गावाकडे जातो, घराकडे जातो. जाताना औदंबराला अकरा प्रदक्षिणा, यज्ञभूमीमध्ये सेवा, स्वामींच्या दरबारमध्ये सेवा. आणि म्हणत असो, काय म्हणतो? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
maharaj श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. maharaj श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
दिगंबरा दिगंबरा
औदंबराला प्रदक्षिणा घालत घालत datta महाराजांचं भजन.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा gurumauli दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा gurumauli दिगंबरा.
गुरु maharaj गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
गुरु maharaj गुरु जय जय परम सद्गुरु,
आ गुरु maharaj गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
गुरु maharaj गुरु जय जय परम सद्गुरु.
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
आल्याला datta महाराजांचं भजन करायचं. आ दिगंबरा दिगंबरा पिटले स्वामी दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा पिठले स्वामी दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा मोरे दादा दिगंबरा.
दिगंबर दिगंबर मोरे दादा दिगंबरा
दिगंबरा मोरे दादा दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा gurumauli दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 गुरु माऊली दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री trimbakeshwar maharaj की जय. गंगा गोदावरी माता की जय. श्री स्वामी समर्थ gurumauli की जय. भारत माता की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबर भाविक जनानो, दिंडोरी त्र्यंबक आणि नवे नवे तर या भारत देशामध्ये चालता बोलता स्वामींची केंद्र दादासाहेबांनी आणि गुरु माऊलींनी साकार केली गेली. भाविक जनानो, गर्भशिक्षण, मूल्य शिक्षण, नवे नवे शेतीविषय, कृषीविषय, कायदाविषय अकरा अभियान आणि अठरा विभाग या मार्गाने सुरू केले. भाविक जनानो, नवे नवे तर आदरणीय गुरुपुत्र या कार्यामध्ये भरीव अशी कामगिरी करीत असतात. नवे न नवे तर स्वामींना भूषण होईल असं या मार्गामध्ये सांगितलं गेलेलं आहे आणि त्याप्रमाणे समर्थ सेवेकरी सुद्धा आचारसंहितेचं पालन करतो. म्हणून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
maharaj श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या या जागेचा महिमा स्वामी अवतरले रामा. या या जागे
या या जागेचा महिमा स्वामी अवतरले रामा.
या या भूमीचा महिमा दत्त अवतरले धामा. या या भूमीचा महिमा
महिमा स्वत अवतरले रामा.
या या भूमीचा महिमा दत्त अवतरले रामा.
या या जागेचा महिमा दत्त अवतरले रामा.
या या जागेचा महिमा स्वामी अवतरले रामा.
या या जागेचा महिमा स्वामी अवतरले रामा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा gurumauli दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा gurumauli दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ maharaj की जय. श्री गुरुदेव श्री trimbakeshwar maharaj की जय.
दत्त श्री trimbakeshwar
गंगा
गोदावरी माता की जय.
श्री स्वामी समर्थ
स्वामी समर्थ maharaj की जय.
भारत माता की जय. भाविक जनानो, आणि म्हणून सद्गुरुनाथांच्या पवित्र अशा जन्मभूमीमध्ये तुम्ही अखंडपणे या ठिकाणी स्वामींची सेवा चालू आहे. भाविक जनानो, हे आजच्या कालमानामध्ये फार गरजेची आहे, कारण माऊली सांगत असतात, संस्कार जर केले तर संस्कृती टिकल आणि संस्कृती जर टिकली तर राष्ट्र टिकल. भाविक जनानो, जर बघा शेजारच्या राष्ट्रांमध्ये काय चाललंय आणि आपल्या भारत मातेमध्ये काय चाललं, कारण भारत भूमी ही साधू संतांची, वीरांची, क्रांतिकारकांची, कृषकाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, स्वामी महाराजांची आहे. आणि म्हणून या भारत देशामध्ये साधू संत आपल्या या धार्मिक अध्यात्मामधून ज्ञानामृत पाजत असतात. आणि म्हणून दत्त जन्मानिमित्त गंगाधर सरस्वती स्वामींचा पाचवा वेद या ठिकाणी आपण अध्यापन करत आहे. नव्हे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारत देशामध्ये दत्तधाम या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त अध्यात्माचे झाले आणि म्हणून आपलं परमभाग्य आहे या ठिकाणी लाभलो गेलो. <clears throat> आणि म्हणून स्वामींच्या गायला चरित्राला स्वामींच्या गायला चरित्राला गायला चरित्राला नगर जिल्हा राहुरी तालुक्याला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला मुक्कामी तांदूळनेराला, मुक्कामी तांदूळनेराला माऊलींनी आशीर्वाद दिला. स्वामीच्या गायला कार्याला शाहिरी साज चढवेला, स्वामींची शक्ती संगतीला म्हणून हाती धरलं लेखणीला. शाहीर नाईकवाडी गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी, जी गातो पोवाड्याला जी, जी गातो पोवाड्याला
जी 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 गातो पोवाड्याला जी जी गातो पोवाड्याला जी जी जय जय जय.
स्वामीजींच्या सेवेसाठी केले तयार, सेवेकरी केले तयार, सेवेकरी
केले तयार.
श्री स्वामी समर्थ करती जय जयकार. जिरला माझा, जिरला माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय gurumauli.